वर बोलण्यासाठी इथे आहेत अकलूज शहरचे माजी सरपंच माननीय शिवतेजसिंह मोहिते पाटील. बाबा, Times 9मध्ये आपलं स्वागत आहे. आज ताहेरा फाउंडेशनच्या वतीनं, त्यांच्या संस्थेच्या वतीनं शाहीन मुजावर या मुलीला जे त्यांनी लॅपटॉपची सहकार्य केलेलं आहे त्याबद्दल आणि ताहेरा फाउंडेशनबद्दल आपलं मत.
सर्वप्रथम तर मी शाहिना मुजावर यांना अभिनंदन करतो, त्यांच्या पुढील शिक्षणासाठी त्यांना शुभेच्छा देतो. आणि खऱ्या अर्थाने जर आपण बघितलं तर ताहेरा फाउंडेशन गेल्या 5 वर्षापासून आपल्या संपूर्ण परिसरामध्ये सक्रियपणे लोकसहभागात काम करत आहे. निश्चितप्रमाणे जर मागचे त्यांचे उपक्रम पाहिले तर कौतुकास्पद आहेत. समाजाला हिताचे निर्णय ताहेरा फाउंडेशनच्या माध्यमातून अबुबकर तांबोळी व ताहेरा फाउंडेशनचे सर्व ट्रस्टींच्या माध्यमातून घेण्यात आलेले आहेत. मागील उपक्रम जर बघितले तर ज्येष्ठ नागरिकांचे सत्कार असतील, गरजू लोकांचे इन्शुरन्स काढण्याचे काम असेल किंवा अन्य त्यांच्या माध्यमातून समाज उपयोगी कामं झालेली आहेत. आणि आज जरी आपण बघितली तर शाहिनाची निवड करताना देखील त्याची आर्थिक परिस्थिती, त्याची शिकण्याची इच्छा, ह्या सगळ्या बाबी पाहून तिला लॅपटॉप देऊन चांगलं सहकार्य ह्या ताहेरा फाउंडेशनच्या माध्यमातून झालेलं आहे. मी ताहेरा फाउंडेशनला मनापासून शुभेच्छा देतो. त्यांच्या वतीने अशीच पुढील उपयोगी कामं व्हावी अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
नमस्कार. माझ्या शैक्षणिक कामासाठी ताहेरा फाउंडेशनने केलेली मदत मी आयुष्यात कधी विसरणार नाही. त्यांनी केलेले सहकार्यामुळे मला पुढील शैक्षणिकसाठी प्रोत्साहन मिळाले. तसेच माझी घरची परिस्थिती बेताची आहे. माझ्या वडील, आईने आणि भावाने खूप काबाड कष्ट करून मला शिकवले. माझे इंजिनियर होण्याचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्यांनी खूप काबाड कष्ट केले. पदवीचे शिक्षण घेण्यासाठी माझी आर्थिक परिस्थिती नसल्यामुळे मी नोकरी करत आहे. हे ताहेरा फाउंडेशनचे अध्यक्ष पदाधिकारी यांच्या लक्षात येता त्यांनी क्षणाचा विलंब न लावता मला मदत केली. त्याचे ऋण मी कधीही विसरणार नाही. त्याचबरोबर अकलूज ग्रामपंचायतीचे माजी सरपंच व युवा नेता शिवतेजसिंह मोहिते पाटील यांचे मी आभार मानते. त्यांच्या हस्ते मला लॅपटॉप भेटण्याची संधी मिळाली.
शाहीन मुजावरच्या आई आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत.
मी ताहेरा फाउंडेशनचे आभार मानते. माझी परिस्थिती नसतानासुद्धा त्यांनी मला सहकार्य केलं आणि माझ्या मुलीला आज लॅपटॉप दोन्ही दिल्याबद्दल मी त्यांचे आभार मानते.
ताहेरा फाउंडेशन अकलूज या संस्थेच्या वतीनं अकलूजचे माजी सरपंच आणि युवा नेते शिवतेजसिंह मोहिते पाटील यांच्या हस्ते एक लॅपटॉप देण्यात आला.
तर आज आपल्यासोबत इथं जोडले गेलेले आहेत ताहेरा फाउंडेशनचे सर्वेसर्वा, त्या त्या संस्थेचे अध्यक्ष हाजी अबुबकरभाई तांबोळी. तर आपण त्यांनाच विचारणार आहोत की ताहेरा फाउंडेशनने आजपर्यंत जे उपक्रम समाज उपयोगी उपक्रम जे राबवले गेलेत त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
ताहेरा फाउंडेशन हे 5 वर्षापूर्वी स्थापन केले होते. ह्याचे संस्थापक आहेत माझे वडील हाजी अब्दुल कादरभाई तांबोळी आणि मार्गदर्शक आहेत माननीय जयसिंह शंकरराव मोहिते पाटील. यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही 5 वर्षे काम करत आलो आहोत. आतापर्यंत जे आपण काम केलेले मी थोडक्यात माहिती देतो तुम्हाला. पहिला कार्यक्रम आम्ही कोरोना काळात जे गरजूवंत आहेत त्यांना 120 महिन्याच्या राशनचे किट वाटप करण्यात आले होते. नंतर एक सुफिया मदरसा म्हणून आहे, तिथे शाळेतील मुलांकरता एक 5 पाण्याच्या टाक्या आपण देण्यात आल्या होत्या, आपल्या ट्रस्टतर्फे देण्यात आल्या. याच्यानंतर जे ज्येष्ठ नागरिक आहेत अकलूजमधील आणि ज्यांनी गरिबीमध्ये मुलांना उच्च शिक्षण दिलेलं आहे, असे ज्येष्ठ नागरिकाची आम्ही निवड करून त्यांचा सत्कार आदरणीय बाळदादा यांच्या हस्ते आपण घेण्यात आला होता. ह्याच्यानंतर जे कोरोना काळात ज्या नर्सेस आणि जे डॉक्टर लोक आहेत, महिला करून खास करून, आणि त्यांनी जे काम केलं आहे अति अतोनात काम केले रुग्णासाठी आणि काही रुग्णासाठी जे डबेसुद्धा बनवून दिले अशा महिला होत्या, त्या महिलांचासुद्धा सत्कार आम्ही महिला दिन यानिमित्त शीतलदेवी वहिनी त्या यांच्या पाटील यांच्या हस्ते आपण तो सत्कार एक महिलांचा सत्कार एक कार्यक्रम ठेवला होता. त्याच्यानंतर गरजूंना एक ब्लँकेट्स वाटप खासदार आदरणीय भैयासाहेब मोहिते पाटील यांच्या हस्ते आपण कार्यक्रम ठेवला होता. ह्याच्यानंतर एक आदरणीय बाळदादा यांच्या अमृत महोत्सवी गेल्याच वर्षी आम्ही जे आषाढी वारीतील वारकऱ्यांसाठी छत्री वाटप करण्याचा कार्यक्रम घेतला होता. आणि दरवर्षी आम्ही 10वी 12वीतील मुलांना जे 10वी आणि 12वीमध्ये उच्च जास्त गुण मिळून जे काम मुलं आलेले आहेत त्यांच्यासाठी पण आम्ही दरवर्षी सत्काराचा कार्यक्रम करतो. तो एक असे असे जे समाजोपयोगी कार्यक्रम जे आहे ते करत आलो आहोत, याच्या पुढे करणार आहोत. असं
आज जे तुम्ही शाहीन मुजावर या मुलीचा जो गौरव अकलूजचे माजी सरपंच युवा नेते शिवतेजसिंह मोहिते पाटील साहेब यांच्या हस्ते केला, तर त्या दरम्यान तुमचं आणि शिवबाबांचं असं काय तिथं बोलणं झालं होतं?
तिथं बोलणं असं झालेलं आहे की आम्ही एक महिलांचा एक फार चांगला कार्यक्रम एक दोन वर्षापूर्वी घेतला होता, जे पोस्ट ऑफिस आणि टाटा कंपनी यांचं एक ॲक्सिडेंट विमाची 10 लाखाची स्कीम होते. तर ते गरजू महिलांचा आपण 25 ते 30 गरजू महिलांचा त्यांचं खातं ओपन करून दिलं पोस्ट ऑफिसमध्ये आणि ते स्कीमचा पहिला हप्ता आमच्या संस्थेतर्फे आपण करून दिला होता, भरण्यात आला. त्याचा फायदा एवढा झाला की परवा जी गव्हर्नमेंटची लाडकी बहीणची योजना जी होती तर ते त्या महिलांचा त्याचा खात्याचा फार उपयोग झाला. त्यांचे जे पैसे होते ऑटोमॅटिक ते खात्यावर वर्क करण्यात आले, त्या जमा करण्यात आले त्या गव्हर्नमेंटच्यातर्फे. आणि तसेच आम्ही जे आपले समाजातील जे लोक चांगले काम करतात त्यांचा एक समाजभूषणाचा कार्यक्रम आपण पण त्यामध्ये घेण्यात आला होता.
तर हे होते आपल्या ताहेरा फाउंडेशन अकलूज येथील संस्थेचे सर्वेसर्वा हाजी अबुबकरभाई तांबोळी. संपादक नौशाद मुलानीसह मी Aamir Moholkar, Times 9 news, Akluj.